मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा पिनकोड नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय आपण जे दोन तीन दिवस अगोदर मृत्यूचा विचार करतो आहे त्याचाच पुढील भाग आपण बघणार आहोत. मृत्यूनंतर काय हे बघण्याचा आपल्याला या ठिकाणी विषय आपण घेतलेला आहे. परंतु मृत्यूनंतर काय हे बघण्यासाठी आपणाला विचार करावा लागणार आहे आणि मृत्यू शब्द उच्चारणे पण नको असे सर्वांनाच वाटते, कारण मृत्यू कुणालाही नको असतो. परंतु मृत्यू येणे हे सत्य आहे. मृत्यू हा अशुभ समजला जातो, परंतु मृत्यू हा व त्यानंतरचा काळ देखील अशुभच मानला जातो. मृत्यूचा दिवस आणि नंतर चौदा दिवस क्रियाकर्मांतराचे पिंडाचे ते अशुभ समजले जातात, परंतु मृत्यू हा अशुभ मुळीच नाही. <clears throat> परंतु हे म्हणणे अनेकांना पटत नाही, कारण ह्या मृत्यू दिनापासून मृत्यूनंतरच्या काही काळात शुभकार्य केले जात नाही. देवपूजा, धार्मिक कार्य बंद असते, म्हणून मृत्यूदिन व त्यानंतरचा चौदा दिवसाचा काळ हा अशुभ मानला जातो. <clears throat> परंतु ह्या काळात शुभकार्य, ईश्वरपूजा बंद केल्या जात नाही, त्या स्थगित केल्या जात असतात, हे लक्षात घ्या, कारण त्या पुन्हा करावयाच्या आहे. मृत व्यक्तीसंबंधी स्मरण, आठवण करण्यासाठी पूर्ण वेळ मिळावा म्हणून हे शुभ कार्य स्थगित केली जात असतात. का आपणाला अधिकाधिक जी स्वर्गीय व्यक्ती आहे त्यांचे कार्य, त्यांचं स्मरण, त्यांची आठवण आणि आपणाविषयी ज्यांनी कर्तव्य केले आहे त्या त्याविषयी कृतज्ञता बाळगणं यासाठी हा वेळ आपल्याला पूर्ण काळ मिळावा म्हणून इतर सर्व कार्य बंद केली जातात. जो चौदा दिवसाचा काळ अशुभ म्हणून आहे त्याला सूतक म्हटले जाते. त्याचा अर्थ अशुभ नाही. सूतक म्हणजे अशुभ मुळीच नाही. सु म्हणजे सुरुवात आणि तक म्हणजे अंत. सुरुवातीपासून अंतापावेतो मृत व्यक्तीचे जीवन प्रवासाची, त्या व्यक्तीचे आपणासाठी जे कर्तव्य केले आहे त्याचे स्मरण करण्यासाठी, आठवणीसाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा काळ आपणास दिलेला आहे. म्हणून इतर सर्व कार्य बंद करायचे आहे. या कार्यामध्ये व्यावसायिक स्थानं पण बंद करायची आहे, इतर जे काही कार्य असते ते पण स्थगित करायचे आहे. जे अत्यावश्यक कार्य आहे ते मात्र सुरू ठेवायचे आहे.
हा मनुष्य जीवनातील अंतिम यज्ञ असतो. यातून जो आत्मा प्रकट होतो तो ब्रह्मात्मा असतो आणि एक विष्णू आत्मा असतो आणि एक पिंड आत्मा असतो. निधनानंतर लगेचच ब्रह्मात्मा ब्रह्मांडात विलीन होतो. हा जन्मित आत्मा असतो. या पश्चात दुसरा वैष्णव आत्मा असतो आणि म्हणजे तो पालनकर्ता विष्णू आहे, त्या विष्णू लोकात तो सामावला जातो. अंतिम आत्मा त्या शिव आत्मा म्हटले जाते, कर्म आत्मा म्हटले जाते. हा आत्मा आपल्या घरात निवास करीत असतो. हा घरात निवास करीत असत असताना आपल्याला तो घरात याच्यासाठी निवास करत असतो की त्याचं स्मरण आपल्याला करायचं आहे, पूजन करायचं आहे. पतीचा मृत्यू झाला तर जिवंत पत्नीचे शरीर अंतर्गत या पतीच्या आत्म्याचे स्थान निर्माण होते आणि निवास होतो. पत्नीचा स्वर्गवासी झाली असेल तर तिचा आत्मा पतीच्या आत्म्या अंतर्गत निवास करीत असतो, हे लक्षात घ्या. पतीचा आत्मा पत्नीच्या आत्मा आत्म्यात आणि पत्नीचा आत्मा पतीच्या आत्म्यात असा हा संयोग आहे. असा हा निवास करीत असताना आणि असे असेल तर पती पत्नीमध्ये अगाध प्रेम आहे असे समजले जाते. म्हणून स्वर्गवासी झालेल्या व्यक्तीचे दर्शन जिवंत राहणाऱ्या व्यक्तीला होत नसते. म्हणजे पत्नी जर मेली, पत्नी जर स्वर्गवासी झाली तर पतीला तिचे दर्शन होत नाही आणि पती जर मरण पावला आणि पती स्वर्गवासी झाला म्हणजे पत्नीला पण सुद्धा पतीचं दर्शन होत नाही किंवा दिसत नाही, स्वप्नात येत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांचं आत्म्याचं मिलन झालेलं आहे. हा आत्म्याचे ह्याचेच पूजन अर्चन जपन करण्याचा हा काळ दिवस चौदा दिवसाचा दिला जात असतो. म्हणून शुभकार्य देवपूजन ईश्वरपूजन करायचे नसते. नित्यरोज स्वर्गीय व्यक्तीचे पूजन करायचे, फुलांचे हार घालायचे, दिवा अगरबत्ती लावायचे, रोज घास म्हणजे नैवेद्य करायचा आहे. हा घास जीवित असलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला स्वर्गीय व्यक्तीच्या आत्मा असल्यामुळे या व्यक्तीचा आदर सेवापूजन इच्छा आपल्याला करायची आहे. एकही शब्द खाली पडू न देते देणे, अधिकाधिक सहवास करणे, अधिकाधिक पुण्यप्राप्ती करणे हे आहे. याला सीमाबंधन नाही, मर्यादा बंधन नाही. आई वडील ह्यापैकी दुसरे व्यक्तीचे अंतिम अवस्थेपावतर हे सेवा करण्याचे बंधन राहिलेल्या वंशामध्ये आहे असे धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. धर्मशास्त्रात सांगितलेलं असताना चौदा दिवसाचा हा काळ केवळ स्वर्गीयांसाठी, इतर सर्व सर्व कार्य स्थगित करण्यासाठी आहे. या पश्चात तिथीनुसार प्रत्येक माह श्राद्ध करायचे आहे. काहीजण चौदा दिवसातच वार्षिक श्राद्ध करून घेतात, त्याला श्राद्ध वळवणे म्हणतात, पण ते शास्त्रसंमत मुळीच नाही. वर्ण वर्ष श्राद्ध पावे तो प्रत्येक मासी श्राद्ध करायचे आहे. यात फोटोचे मूर्तीचे पूजन करायचे आहे. स्वर्गवासी झालेल्या व्यक्तीत जे पदार्थ आवडत होते ते ते पदार्थ प्रत्येक प्रत्येक माहात आपल्याला श्राद्ध करतेवेळी ठेवायचे आहे. जीवित व्यक्तीसाठी एक एक कावळा घासासाठी, तिसरा घास गो घासासाठी, चौथा घास कुत्रा घासासाठी आणि पाचवा घास पक्षी घासासाठी ठेवायचा आहे. जीवित व्यक्ती म्हणजे कोण? तर पत्नी स्वर्गीय झाली असेल तर त्याची पतीसाठी आणि पती स्वर्गीय झाले असेल तर पत्नीसाठी तो घास आहे तो त्यांनी ग्रहण करायचा आहे. आता शास्त्रात असं सांगितलं गेलेलं आहे, स्वर्गीय व्यक्ती आत्मा प्राण, जीवित व्यक्ती आत्मास्थान, स्वर्गीय व्यक्ती नामे पूजन, जीवित व्यक्ती नामे अर्चन, जीवित व्यक्ती स्वर्गरोहण काल, सेवा कार्य इच्छितपूर्ती काम, जन्म जन्मांतरे पुण्यप्राप्ती, न करेशु जन्म जन्मांतरे दुःख भवती. असे हे आपल्याला हा मर्तिक दिवसांचा काळ चौदा दिवसांचा तर आहे, त्यानंतर मासिक श्राद्धेचा काळ आणि त्यानंतर वर्षश्राद्धाचा काळ आपण या ठिकाणी बघितला आहे. याच्या पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हाच मर्तिक हाच विषय पुढे चालवणार आहोत. अधिकाधिक माहिती घेण्याचा मा आपण प्रयत्न करणार आहोत आणि सर्वांना, कारण हा विषय फार गहन आहे आणि हा विषय प्रत्येकाला ज्ञात होणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणची माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.